नमस्कार मित्रांनो, मी कवी देवदत्त चौधरी एक अतिशय वास्तव विषयावर कविता सादर करतोय. मुळीच नव्हतं हो अंबानी आमुच्या मनी, मुळीच नव्हतं हो अंबानी आमुच्या मनी, जाम केलंय, जाम केलंय जिओ सिमनी अहो अंबानी, जाम केलंय जिओ सिमनी अहो अंबानी, जाम केलंय जिओ सिमनी. साऱ्या दुनियेमध्ये साहेब तुम्ही लॉर्ड, म्हणून वाटले तुम्ही फुकट सिम कार्ड. हळूहळू तुम्ही वाढवले रिचार्ज, आम्हा बॅलन्स मारणं झालंय आता हार्ड. दारात नाही रेंज नाही राणीवनी, दारात नाही रेंज नाही राणीवनी, जाम केलंय, जाम केलंय जिओ सिमनी अहो अंबानी, जाम केलंय जिओ सिमनी. आधी सारीकडे होते नेटवर्क, सदा होतो आम्ही मोबाईलात गर्क. आधी सारीकडे होते नेटवर्क, सदा होतो आम्ही मोबाईलात गर्क. दर दिवशी हो ड्युटी आमची सुरू, 1.5 जीबी संपवणे आमचे वर्क. आम्ही झालो राजे जिओ झाली राणी, आम्ही झालो राजे जिओ झाली राणी. जाम केलंय, जाम केलंय जिओ सिमनी अहो अंबानी, जाम केलंय जिओ सिमनी. साऱ्या कंपन्यात मोठी तुमची पावर, म्हणून गावे गावे बांधले तुम्ही टावर. साऱ्या कंपन्यात मोठी तुमची पावर, म्हणून गावोगावी बांधले तुम्ही टावर. पोऱ्या गेला हो महिनाभर कामावर, घेतला जिओ फोन बाबांनी झापावर. पोऱ्या गेला हो महिनाभर कामावर, घेतला जिओ फोन बाबांनी झापावर. आई संग माले जिओ द्या घेऊनी, आई संग माले जिओ द्या घेऊनी. जाम केलंय, जाम केलंय जिओ सिमनी अहो अंबानी, जाम केलंय जिओ सिमनी. 5000 कोटी लग्नात खर्च केले, लगेच रिचार्ज वाढून ते वसूल केले. आता मागे जर आपल्या मुकेश अंबानीच्या मुलांचं लग्न झालं, 5000 कोटी रुपये खर्च केला म्हणे, पण 15 दिवसांनी लगेच रिचार्ज वाढवले आणि सगळा वसूल करून घेतला. 5000 कोटी लग्नात खर्च केले, लगेच रिचार्ज वाढवून तेही वसूल केले. साऱ्या कस्टमरला जिओमय केले, फुकट वाटून हो तुमचेच केले भले. कस्टमर लागू द्या भिकेला तुमची वाढवा कंपनी, कस्टमर लागू द्या भिकेला तुमची वाढवा कंपनी. जाम केलंय, जाम केलंय जिओ सिमनी अहो अंबानी, जाम केलंय जिओ सिमनी. आम्हा सवय लावून रिचार्ज वाढविले, आता नेटवर्क हळूच गायब केले.
आम्हा सवय लावून रिचार्ज वाढविले, आता नेटवर्क हळूच गायब केले. टावर झाले हो आता नावापुरते, सारे झाले शोभेचे बाहुले. टावर खाली रेंज शोधतोय मोबाईल घेऊन, म्हणजे टावर खाली पण रेंज नाही आता. टावर खाली रेंज शोधतोय मोबाईल घेऊन. जाम केलंय, जाम केलंय जिओ सिमनी, अहो अंबानी, जाम केलंय जिओ सिमनी. कांद्याचे भाव वाढविले दादा, साऱ्यांच्याच डोळ्यात येतंय पाणी. म्हणजे शेतकऱ्याच्या कांद्याला भाव वाढले तर आख्यांच्या डोळ्याला पाणी. भाव वाढलं, भाव वाढलं. इथं रिचार्ज एवढं वाढवलंय, कोणी काय बोलतो का? कांद्याचे भाव वाढविले दादा, साऱ्यांच्याच डोळ्यात येते पाणी. तुम्ही वाढवा कितीही रिचार्ज, आम्ही मारू रिचार्ज दुकानी जाऊनी. कस्टमर लागू द्या भिकेला तुमची, वाढवा कंपनी. कस्टमर लागू द्या भिकेला तुमची, वाढवा कंपनी. जाम केलंय, जाम केलंय जिओ सिमनी, अहो अंबानी, जाम केलंय जिओ सिमनी. तुम्ही 3G 4G 5G चे वाढवा रिचार्ज, करू तुम्हा सलाम. तुम्ही 3G 4G 5G चे वाढवा रिचार्ज, करू तुम्हा सलाम. नाही मोर्चे काढणार, नाही बोलणार, आम्ही झालोय सवयीचे गुलाम. नाही मोर्चे काढणार, नाही बोलणार, आम्ही सवयीचे झालोय गुलाम. 1.5 जीबीचे 500 मारू आनंदाने, 1.5 जीबीचे 500 मारू आनंदाने. जाम केलंय, जाम केलंय जिओ सिमनी, अहो अंबानी, जाम केलंय जिओ सिमनी. पूर्वीच्या काळी मोबाईल जेव्हा नव्हते, ते दिवस किती छान होते. एकमेकांशी बोलणे चालणे होते, सुख दुःखाला घरी जात होते. म्हणजे आज वाढदिवसाच्या शुभेच्छा इथे मोबाईलवरच, भावपूर्ण श्रद्धांजली इथे मोबाईलवरच. का जाऊन बा पाहावं तिथं काय झालंय. एवढे भयानक दिवस आलेले आहेत. पूर्वीच्या काळी मोबाईल जेव्हा नव्हते, ते दिवस किती छान होते. एकमेकांशी बोलणे चालणे होते, सुख दुःखाला घरी जात होते. गेले ते दिवस फक्त राहिल्या आठवणी, गेले ते दिवस फक्त राहिल्या आठवणी. मोबाईल शिवाय एका दिवस दाखवा जगुनी, अहो व्यसनी. मोबाईल शिवाय एका दिवस घ्याहो जगुनी रे व्यसनी. मोबाईल शिवाय एका दिवस घ्या हो जगुनी.
कधीच नव्हतं रे अंबानी ध्यानी मनी, मुळीच नव्हतं रे अंबानी आमच्या मनी. जाम केलंय, जाम केलंय जिओ सिमनी अहो अंबानी, जाम केले जिओ सिमनी अहो अंबानी, जाम केले जिओ सिमनी. अंबानी साहेब, खरोखर तुम्हाला गरिबाचा कळवळा असेल तर रिचार्ज कमी करा, वापरू द्या लोकांना मोबाईल. धन्यवाद.